ओपन सर्जरी किंवा कोणतीही चिरफाड न करता लॅप्रोस्कोपिक तंत्रज्ञानाचा उपयोग करून दोन मूत्रपिंड प्रत्यारोपण शस्त्रक्रिया यशस्वीरित्या पार पाडल्याची माहिती युरोकुल कुलकर्णी युरोसर्जरी इन्स्टिट्यूटचे संस्थापक व जगप्रसिद्ध युरोलॉजिस्ट डॉक्टर संजय कुलकर्णी व पहिल्या महिला लेप्रोस्कोपिक तज्ज्ञ डॉक्टर ज्योत्स्ना कुलकर्णी यांनी पत्रकार परिषदेत दिली. दुर्बिणीच्या साहाय्याने मूत्रपिंड काढण्याची शस्त्रक्रिया कुलकर्णी दाम्पत्याने महाराष्ट्रात दोन हजारमध्ये पहिल्यांदा केली होती. त्यानंतर आता युरोकुलमध्ये लेप्रोस्कोपी आधुनिक तंत्रज्ञानाचा उपयोग करून ओपन सर्जरीविना मूत्रपिंड प्रत्यारोपण पहिल्यांदाच झाल्याचेही त्यांनी नमूद केले. यावेळी डॉक्टरांच्या टीमसह बाणेर बालेवाडी मेडिकल असोसिएशनचे संस्थापक अध्यक्ष डॉक्टर राजेश देशपांडे उपस्थित होते. मूत्रपिंड देणारे व घेणारे चौघेही रुग्ण गुगल मीटद्वारे पत्रकार परिषदेत सहभागी झाले. डॉक्टर ज्योत्स्ना कुलकर्णी यांच्या नेतृत्वात doctor Sanjay Kulkarni, nephrologist doctor Sudam Mote, doctor Shruti Dange, urosurgeon doctor Pankaj Joshi, doctor Shreyas Bhadranwar, doctor Amit Hosmani, doctor Uday Chandankhede, doctor Adarsh Kuri, doctor Apurva Anand, doctor Amay Talpallikar, doctor Manjushree Pardeshi, भूलतज्ज्ञ doctor Sudhir Phadke, nursing विभागाच्या सौम्या कुलकर्णी यांच्या टीमने या दोन्ही शस्त्रक्रिया यशस्वी केल्या. डॉक्टर संजय कुलकर्णी म्हणाले, डॉक्टर वडिलांचे मूत्रपिंड डॉक्टर मुलाला व ननंदेचे मूत्रपिंड भावजईला असा भावनिक बंध जोडणाऱ्या या शस्त्रक्रिया आहेत. सध्याच्या युगात नातेसंबंध दृढ करणारी ही आदर्श व कुटुंबवत्सल घटना आहे. कोणत्याही रक्तस्रावाशिवाय झालेल्या या शस्त्रक्रियेनंतर या रुग्णांना उत्तम स्थितीत तिसऱ्या दिवशी घरी पाठवण्यात आले असून चौघांचेही स्वास्थ्य उत्तम आहे. सततचे डायलिसिस टाळण्यासाठी मूत्रपिंड प्रत्यारोपण महत्त्वपूर्ण ठरते. ही शस्त्रक्रिया सहज झाल्याने रुग्णांना लवकर बरे होण्याचा विश्वास मिळाला आहे. युरोकुल रुग्णालयातील या दोन्ही शस्त्रक्रिया यशस्वी झाल्यानंतर मूत्रपिंड देणारे घेणारे वडील आणि डॉक्टर पोपट साठे व डॉक्टर तुषार साठे, नणंद श्यामला कुलकर्णी व भावजई सुकन्या कुलकर्णी यांच्यासह सर्व डॉक्टर टीमचा सत्कार करण्यात आला. ज्येष्ठ उद्योजक प्रतापराव पवार यांच्या हस्ते सर्वांचे कौतुक करण्यात आले. मूत्रपिंड दाता व शस्त्रक्रिया झालेल्या रुग्णांनी आपल्या भावना व्यक्त केल्या.
एक दीड दोन महिन्यापूर्वी पुण्यामध्ये किडनी ट्रान्सप्लांटचं ऑपरेशन युरोकुल हॉस्पिटलमध्ये केलं. आम, एका पेशंटची किडनी आम्ही जी काढली ती लॅप्रोस्कोपिकली काढली आणि पेशंट दोन दिवसामध्ये घरी जाऊ शकला. आणि नॉर्मली हे पूर्वीच्या काळी ओपन ऑपरेशन व्हायला व्हायचं, ज्याला फुटभर कापायला लागायचं, त्याच्याऐवजी हे लॅप्रोस्कोपिक झाल्यामुळे पेशंटची म्हणजे ज्यांनी डोनेट केली किडनी त्याची रिकव्हरी ही पटकन झाली आणि हे दोन्ही पेशंट व्यवस्थितरित्या घरी गेले. तर हे ऑपरेशन डॉक्टर मुंडे हे नेफ्रॉलॉजिस्ट आणि डॉक्टर श्रुती चंदनखेडे नेफ्रॉलॉजिस्ट यांच्या मार्गदर्शनाखाली झालं. किडनी मी आणि डॉक्टर ज्योत्स्ना कुलकर्णी काढली आणि डॉक्टर अमित होसमनी हे रोबोटिक आणि किडनी ट्रान्सप्लांट सर्जरी, त्यांनी ती किडनी जोडण्याचं यशस्वी काम केलेलं आहे. आणि आता हा जो चौदा मार्च हा जो दिवस आहे, हा किडनी दिवस म्हणून ओळखला जातो. त्याच्याबद्दल डॉक्टर मोंडे आपल्याला व्यवस्थित सांगतील.
चौदा मार्च किंवा second Thursday of March month हा दरवर्षी globally all over the world celebrate होतो किडनीबद्दल माहिती जगभरात पसरवण्यासाठी, किडनीच्या पेशंट्सबद्दल जगभरात इन्फॉर्मेशन, सपोर्ट सिस्टीम डेव्हलप करण्यासाठी. सो अशा वेळेस आपण सगळ्यांनी किडनी कशामुळे खराब होते याचं नॉलेज घ्यावं, त्याला वाचवण्यासाठी किंवा किडनी पेशंट्सना काय मदत लागते आणि ती कशी स्वरूपाने देता येईल ह्या स्वरूपाची माहिती मिळवण्यासाठी नक्कीच प्रयत्न करावे. आमच्या हॉस्पिटलमध्ये चौदा मार्चचा जो किडनी वर्ल्ड किडनी डेचा जो डे आहे तो आम्ही ॲज अ मंथ सेलिब्रेट करून जे पेशंटचे नातेवाईक येत आहेत त्यांच्यासाठी आम्ही त्यांच्या किडनी टेस्ट आणि ब्लड प्रेशर चेक करून आम्ही त्यांना अवेअर करण्याचा प्रयत्न.